नमस्ते सर्व अकोलेकर मायबाप जनता, सर्व व्यापारी, नवीन वर्षाच्या मी तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांचं आरोग्य चांगलं जावो ही अगस्ती चरणी प्रार्थना करतो. खरं तर मला वाटतंय का akole व्यापाराच्या व्यापारी ह्या दुकानदारांच्या वतीनं थोडंसं तुमच्यापुढं वाटतंय मला मांडावं म्हणून मांडतो. गेले दोन दिवसापूर्वी रेस्ट हाऊसला जी मीटिंग झाली अकोला बंदच्या संदर्भात, तो बंद बीडचे जे काही सरपंच आहे देशमुख यांची गेले पंधरा वीस दिवसापूर्वी जी हत्या झाली, त्या हत्येच्या संदर्भात अकोला बंदची हाक देण्यात आली. झालेला प्रकार देशमुखची हत्या अतिशय निंदनीय आहे. त्या मारेकऱ्यांना कायद्याच्या दृष्टिकोनातून लवकरात लवकर पकडावं, त्यांना कायद्याच्या दृष्टिकोनातून सजाच काय पण फाशीची शिक्षा होणं सुद्धा गरजेची आहे. कारण त्यांनी जो काही प्रकार केला आहे तो खूप निंदनीय आहे. एक तर आजकाल महाराष्ट्रात, भारत देशात जातीवादाचे अनेक तणाव निर्माण झालेले आहे, याच्यातच ही हत्या झाली ही योग्य नाही. पण उभ्या महाराष्ट्रात म्हणा किंवा भारतात म्हणा, जे काही घडतं किंवा अकोल्यात सुद्धा छोटमोठ्या गोष्टी गोष्टी घडतात, त्यावेळेस जे काही लोक सातत्याने पुढे येऊन अकोला बंद करतात, मला त्यांना म्हणणं नाही, त्यांच्या बाबतीत विरोध नाही, पण कोणतंही आंदोलन करीत असताना आपल्या व्यापाऱ्यांची नुकसान होणार नाही, छोटमोठ्या लोकांचे नुकसान होणार नाही, याची प्रथम आपण काळजी घेतली पाहिजे. आंदोलन आंदोलनाच्या ठिकाणी झालंच पाहिजे, सर्वांनी त्याच्यात चुकीचं असेल तर सगळ्यांनी सहभाग नोंदवलाच पाहिजे. पण हे करीत असताना एका बाजूने अकोल्याची बाजारपेठ, एक तर akole हा एक ग्रामीण भाग आहे, याला कुठेही दळणवळणाचे इतर महामार्ग नाही, नसल्या कारणाने खेड्यापाड्यातले लोक येणार, दैनंदिन कचेरी, तहसील, कॉलेज किंवा इतर काही पंचायत समिती मध्ये येणारे लोक, कॉलेजला येणारे पोरं, तेच मुलं, तेच शहरात, तेच खेड्यापाड्याचे लोक येऊन आपल्या अकोला ग्रामीण पेठेमध्ये जी काही खरेदी करतात तेच लोक दैनंदिन येतात, बाहेरून लोक येत नाही, कारण आपल्याला कुठलाही महामार्ग नसल्यामुळं. त्याच्यामुळं मला वाटतं का ह्यानंतर जे काही लोक सातत्याने अकोला बंदचे आवाज देतात, कोणीतरी ठरवायचं रिक्षा घ्यायची, रिक्षा करायची, अकोला कडकडीत बंद, अरे पण त्याच्या पाठीमागे विचार केलाय का किती कुटुंबांची रोजगारी थांबती?
काही काही दुकाने तीस तीस पस्तीस पस्तीस चाळीस कर्मचारी आहे, काही कर दुकानांनी पाच पाच कर्मचारी आहे, त्यांचे पगार देणं आहे, त्यांचं रोजंदारी देणं आहे. याच्यावर मला वाटतं ह्यानंतरच्या बंदला किमान अकोला बंद येणार नाही याची तरी ज्या लोक बंद करतात त्यांनी काळजी घेतली पाहिजे. आज सकाळी तुम्ही अकोला नव्या वर्षाच्या दिवशी तुम्ही बंद ठेवून जो काय बीडच्या सरपंचाच्या बद्दल जे काही निषेध व्यक्त केला त्याच्यात सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी निश्चित पुढे राहील राहतोय. आतापर्यंत ज्या ज्या चळवळी झाली त्या त्या चळवळीत मी पुढंच आहे, परंतु अकोला बंद ठेवणं हा पर्याय नाही. अकोला चालू ठेवून सुद्धा आंदोलन आपल्याला करता आलं असतं, केलं असतं. ह्याही पुढं अकोला बंद न होता मला वाटतं आंदोलनाला ज केले पाहिजे. ज्याला कोणाला अकोला बंदाची कायम हाक देण्याची सवय लागली त्यांनी बाकी ह्या छोट मोठ्या व्यापाऱ्यांची काळजी करून अकोला बंद ठेवायचा का नाही ठेवायचा. आणि मी पुन्हा एकदा अकोलेकर सर्व व्यापाऱ्यांना विनंती करतो, कालही मी तुमच्या संध्याकाळी विनंती केली होती, माझी मुलाखत जाणीवपूर्वक दबावाखाली डिलीट केली गेली. जे कोणी लोक आंदोलनात असतात, अकोले बंद करण्यासाठी पुढे येतात, त्यांच्यावर माझा रुसवा नाही, फुगवा नाही, परंतु मला वाटतं आंदोलन अकोला चालू ठेवून करता आलं पाहिजे. ही दिशा जर पुढे ठरवता आली तर बरं होईल, पण पुन्हा अकोला बंद येणार नाही याची काळजी घ्या. ह्यापेक्षा अधिक काय बोलणार, माझं थोडी कोणत्याशी दुश्मनी आहे का? काल ज्यांनी ज्यांनी मीटिंगमध्ये माझी काहींची हमरातुमरी झाली त्यांचे माझं काही दुश्मनी का, वैयक्तिक दुश्मनी का? जो देशमुख सरपंच त्याची हत्या झाली ही अतिशय चुकीची झाली. शासनाने त्याला तातडीने त्या गुन्हेगारांना धरून आणि जे काही शासन त्यांना तातडीने फाशीची शिक्षा ही झाली पाहिजे असा म्हणणारा माणूस मी सुद्धा आहे. पण जे कोणी अकोला बंदची सातत्याने रिक्षा पुकारती आणि अकोला कडकडीत बंद राहील, ह्यानंतर अकोला बंद राहणार नाही याची त्या बाकी जे काही कोणी सातत्याने अकोला बंद करण्यासाठी पुढे येतोय त्यांनी, आणि जे कोणी रिक्षावाले आहे, जे कोणी पुकारतात त्यांनी स्वतः जाऊन त्या सगळ्या व्यापाऱ्यांची सह्या घेणं. दोन दिवस आधी त्या व्यापाऱ्यांची मोठी मिटिंग घ्या, पण मिटिंग घेत असताना सुद्धा काही लोकांना काही लोकांना राजकीय लोकांना या अकोल्यातले छोटमोठे व्यापारी घाबरतात का काय, कदाचित घाबरत असतील, आपल्याला सगळ्यांचे रिलेशन टिकवायचे आहे म्हणूनच असं काही अकोला तीनदा तीनदा बंद येतंय का काय. कृपया हात जोडून विनंती मी सर्वांना करतो का आंदोलन करीत असताना अकोला चालू ठेवून, पुन्हा म्हणतो, ज्या काही लोकांना अकोला बंद करण्याची सातत्याने हवस असती त्यांनी आपलं आपलं आंदोलन त्यांच्या त्यांच्या मार्गे चालू ठेवावं. त्या आंदोलनात आम्ही आमचे व्यापारी सर्वजण सत्याने सहभागी होऊ, पण पुन्हा अकोला बंद येणार नाही आणि अकोला व्यापारी वर्गाचे नुकसान होणार नाही. कारण जवळच संगमनेर तालुका आहे, लोक सातत्याने तिकडे जातात.
मला वाटतं ही दिशा योग्य नाही, पण झालेल्या प्रकरणात देशमुख परिवार, देशमुख जी हत्या झाली त्याच्यात मी सर्व व्यापारी आम्ही सहभागी आहे. पुन्हा अकोला बंद येणार नाही याची काळजी घ्या आणि थांबतो. नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एक्कावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.